संत जनांनो, एकदा एक व्यक्ती केस कापण्यासाठी सलूनाच्या दुकानात जातो. आता सलूनाच्या दुकानामध्ये गेल्यानंतर तिथे खूप गर्दी असते आणि त्यामुळे तो व्यक्ती एका टेबलवर बसतो आणि समोरच असलेला एक पेपर वाचायला सुरुवात करतो. पेपर वाचता वाचता त्याला काही प्रश्न पडतात आणि त्यामुळे तो म्हणू लागतो की या जगामध्ये देवच अस्तित्वात नाही. आता त्याचे हे शब्द ऐकल्यानंतर एक व्यक्ती त्याला विचारतो, अहो तुम्ही असं का म्हणतायत की या जगामध्ये देव अस्तित्वात नाही म्हणून? त्यावर तो व्यक्ती म्हणू लागतो की खरंच या जगामध्ये देव अस्तित्वात नाही. जर या जगामध्ये देव अस्तित्वात असता तर कुठे लूटमार, बलात्कार, चोऱ्या अशा घटना या समाजामध्ये झाल्याच नसत्या. आता त्याचं हे म्हणणं ऐकल्यानंतर प्रत्येकजण आपापलं मत मांडू लागतो. कोणी म्हणतो की देव अस्तित्वात आहे तर कोणी म्हणतो देव अस्तित्वात नाही. सलूनवाला मात्र हे सर्व ऐकतच असतो, गप्प उभा असतो. आता थोड्या वेळानंतर सलूनच्या बाहेर एक दाढी वाढलेला, मिशी वाढलेला, केस वाढलेला व्यक्ती जाताना सलूनवाल्याला दिसतो. आता त्या व्यक्तीला पाहिल्यानंतर हा सलूनवाला म्हणू लागतो की या जगामध्ये न्हावी देखील उरलेले नाहीयेत. आता त्याचं हे बोलण्याच्या नंतर तो व्यक्ती हसू लागतो की अहो तुम्ही असं काय बोलतायत, मग तुम्ही कोण आहात? मग यावर तो न्हावी म्हणतो की अहो खरंच या जगामध्ये न्हावी उरलेलेच नाहीयेत. जर तसं असतं तर मग आज तो समोर रस्त्यावर तो व्यक्ती पहा, त्याचे केस किती वाढलेले आहेत, दाढी किती वाढलेली आहे, मग असा व्यक्ती असा मोकळा फिरलाच नसता. हे त्याचं उत्तर ऐकल्यानंतर तो व्यक्ती अजून हसू लागतो. तो म्हणतो, अहो असं काय बोलता, जोपर्यंत तो व्यक्ती तुमच्याकडे दाढी केस कापण्यासाठी येत नाही तोपर्यंत त्याचे दाढी केस कसे कमी होणार, तो मोकळाच फिरणार की नाही? मग यावर तो न्हावी म्हणतो की मग हेच तर मला तुम्हाला समजवायचं आहे की जोपर्यंत तो व्यक्ती माझ्यापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत त्याचे दाढी मिशा काढून होणार नाहीत, तोपर्यंत तो व्यक्ती असाच फिरणार आहे. त्याचप्रमाणे या जगामध्ये देव देखील अस्तित्वात आहे, परंतु जोपर्यंत गरजू व्यक्ती त्या देवापर्यंत, ईश्वरापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत तो देव तरी कशा प्रकारे तुमच्या आमच्यावर कृपा करणार, हा खऱ्या अर्थानं प्रश्न आहे. सुंदर प्रकारे त्या सलूनवाल्याने त्या व्यक्तीला समजावून सांगितलं की कशा प्रकारे देव तर अस्तित्वात आहे, फक्त गरज आहे आपल्याला त्या प्रभू परमात्म्यापर्यंत पोहोचण्याची. मग त्या प्रभू परमात्म्यापर्यंत पोहोचायचं कसं? जर त्याची प्राप्ती करायची असेल तर संत एकनाथ महाराज सांगतात की हरी प्राप्तीसी उपाय धरावे संतांचे ते पाय. जर संतांची संगत केली, संतांच्या संगतीमध्ये आलो तर त्या प्रभू परमात्म्याची प्राप्ती निश्चित होते, हे सर्व संतांनी आजपर्यंत तुम्हा मला सांगितलंय. संत कबीर महाराज सुंदर सांगतात की संगत संतन की करले जन्म का सार्थक कछु करले, उत्तम नरदेह पाया प्राणी इसका हित कछु करले, अरे सद्गुरु शरण जाके बाबा जन्म मरण दूर करले.
कहाँ से आया कहाँ जावेगा ये कुछ मालूम करना, अरे दो दिन की जिंदगानी बंदे होशियार होकर चलना. कौन किसके जोरू लड़के कौन किसके साले, जब तक पल्लों में पैसा भाई तब लग मिठा बोले. कहत कबीरा सुन भाई साधू बार बार नहीं आना, अपना हित कछु कर ले अखेर अकेला जाना, अखेर अकेला जाना. अगदी सुंदर शब्दांमध्ये क संत कबीर महाराज आपल्याला समजावून सांगतात की सद्गुरू हा जीवनात एकच वेळा येतो, म्हणून वारंवार तुम्हाला सांगणार नाही. त्या प्रभू परमात्म्याची प्राप्ती करून घ्या. जर त्याची प्राप्ती करायची असेल तर संतांच्या संगतीशिवाय तुम्हाला मला पर्याय नाही आहे. म्हणजे देव तर अस्तित्वात आहे, त्याची प्राप्ती करायची तर संतांची संगत करणं अतिशय आवश्यक आहे. हे सर्व तुम्ही आम्ही समजून घेतलं. त्या प्रभू परमात्म्याच्या प्राप्तीनंतर खऱ्या अर्थानं सुखाची प्राप्ती तुम्हा आम्हाला होते. कारण जे सुख आम्ही पाहतोय ते सुख फक्त दिसण्यापुरतीच मर्यादित आहे, असायला अजिबात नाही. उदाहरण सांगायचं तर एक घार एक नवरत्नांचा हार घेऊन आकाशातनं उडत चाललेली आहे आणि उडत जात असताना तिच्या चोचीतनं तो हार पडतो आणि नदीकाठी असलेल्या एका झाडावर अडकतो. आता त्या झाडावर अडकलेल्या त्या हाराचं प्रतिबिंब नदीच्या पात्रामध्ये पडतं. आता आपल्याला माहिती आहे की झाड मुळातच झाडावर आहे, मात्र त्याचं प्रतिबिंब हे नदीच्या पाण्यामध्ये आहे. पण एक व्यक्ती त्या ठिकाणी आंघोळीला येतो तर बघतो तर काय, त्याला हारच दिसतो. पण आपल्याला माहिती आहे हार मुळातच झाडावर आहे, मात्र प्रतिबिंब हे त्या नदीच्या पात्रामध्ये आहे. पण त्या व्यक्तीला तसा भास होतो आणि तो इकडे तिकडे आजूबाजूला बघतो की कोणी पाहत तर नाहीये ना, आणि मग पुष्टी केल्यानंतर तो तशीच त्या नदीमध्ये उडी टाकतो. बघतो तर काय, त्याला हारच भेटला. भेटला असेल का? तर अजिबात नाही. कारण का? कारण तो हार फक्त दिसण्यापुरतीच मर्यादित होता, असायला अजिबात नाही. अगदी त्याचप्रमाणे या आयुष्यामध्ये जे सुख तुम्ही आम्ही पाहतोय ते केवळ दिसण्यापुरती मर्यादित आहे, असायला अजिबात नाही. ही माया ममतामध्ये जे सुख तुम्ही आम्ही पाहतोय ते केवळ दोन क्षणाचं भौतिक सुख आहे, परंतु जर तुम्हाला निरंतर सुख पाहिजे असेल तर त्या प्रभू परमात्म्याच्या प्राप्तीशिवाय पर्याय नाहीये. आपुला तो एक देव करून घ्यावा, तेणे विना जीवा सुख नोहे, तेणे विना जीवा सुख नोहे. त्याच्याशिवाय तुमच्या आमच्या जीवनामध्ये प्राप्त होऊ शकत नाही ती गोष्ट म्हणजे सुख. आणि म्हणून त्या प्रभू परमात्म्याची प्राप्ती करायची असेल तर संतांची संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंते. संतजनांनो, असेच विचार ऐकण्यासाठी Gurumat या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्य निरंकारजी.